दिलं मी माझ्या जनतेला, जोपर्यंत बळगंगेच्या मातेसमोर परत जात नाही, माझ्या गावाच्या चरणावर माथा टेकवत नाही, तोपर्यंत पायात पुन्हा पादत्राण घालणार नाही. जे बोललो तेच करून दाखवलं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने. आमची बायको आज आली नाही. परवा एक मोठी घटना घडली आमच्या कुटुंबामध्ये. नेता कधी सांगत नाही, बोलत नाही, डोळ्यामध्ये कधी अश्रू धरत नाही, कारण मी तुमचा पालक आहे ना. भावना तुम्हाला असतात, अडचण तुम्हाला असतात, अडचणी मला पण असतात, भावना मला पण आहे, पण आम्हाला व्यक्त होता येत नाही. आम्हाला तो अधिकार नाही. छत्रपती शिवरायांनी सांगितले आपल्या भावना कधी व्यक्त करायच्या असतात, त्या हृदयाशी कवटाळून ठेवायच्या असतात. पण आज सांगतो, माझी बायको म्हटली मला, लोक विचारते की फक्त निवडणुकीपुरती तर आम्ही महिला म्हणते, निवडणुकीपुरती तुम्ही होते का, आता गेल्या का मुंबईला? नाही, तसं नाही. त्याचं उत्तर कलंकित राहू नये म्हणून देतो, नाही तर मी कधी देत आयुष्यात कधी देत नाही. दोन दिवसापूर्वी मला एक नातू आहे, माझ्या मोठ्या मुलीला कन्या कथेला मुलगा झाले, तुम्हाला माहित आहे. आणि तो नऊ महिन्याचाच आहे, आताशी लहान आहे पहा. त्याला तो गावी आला होता मतदानाला, माझ्या मुलगी आली होती दोन्ही मतदानाला, एक कॅनडाहून आली होती मतदानाला, खास पप्पांना मतदान करायचं. मतदान केलं तर दोन दिवस थांबले आणि थंडी एवढी वाढली, त्या मुलाला सहन झाली नाही गावची थंडी, आणि त्या थंडीमध्ये त्याला प्रचंड ताप आला, हाय टेम्परेचर झालं आणि त्याच्या डोक्यामध्ये एवढा ताप केला का त्याला आता फिट मागा फिट यायला आकडी बसली, त्याची दातखिळी बसली, त्याच्या तोंडातून फेस आला. आम्ही मुंबईला त्याला डायरेक्ट ऍडमिट केलं, आयसीयू बोलवली, गाडी बोलवली, आयसीयू मध्ये ऍडमिट केलं. आजही गेले दोन दिवस, एक दिवस मी संपूर्ण आमचा कुटुंब जागा होता, एक अन्नाचा कण नाही खाला, मूल तर लहान आहे, त्याच्या सगळ्या अशा चारी बाजूला व्हेंटिलेटर लावल्या, तिथे जिथं सात आठ नळ्या लावल्यात. आम्हाला फार वेदना होता दुसरा पाहिलं लहान मुलाला नऊ महिन्याच्या. आणि तिथे आमचं संपूर्ण कुटुंब असले असताना तालुक्यामध्ये माझा सगळा माझा सत्कार घेतलाय सर्वांनी. जुन्नरला काल पहिला दिवस, आज पिंपळवंडीला मी शब्द दिलाय. इच्छा नसताना सुद्धा बायकोला, मुलांना आणि त्या नातवाला हॉस्पिटलमध्ये सोडून माझा आज कुटुंब त्या मुलाच्या मृत्यूशी झुंजत आहे. तो आजही त्या ठिकाणी आमचा नातू शुद्धीवर आलेला नाही. डॉक्टर म्हणले आपण त्याला अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण चेकआउट करू, काय होतं तर पुढचा निर्णय घेऊ. पण माझं मळाई देवीला त्या ठिकाणी सांगणं आहे, ज्या पद्धतीने आमचं कुटुंब संघर्ष करत आलेला आहे आणि हजारांचा आम्ही जर विचार करत असताना निर्णय खांद्यावर घेतलेला आहे, तर आमच्या त्या नातवाला तुझा आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि तो लवकर बरा होऊन आमच्यामध्ये आला पाहिजे, ही आमची भावना आहे. म्हणून आज सीमा इथं नाहीये.
गाडवे असतील, विश्वासराव आमले पाटील असतील आणि पंकज असेल, सुदर्शन असेल, असे कितीतरी कार्यकर्ते जयसिंग बोलल्याप्रमाणे. खरं तर मला माफ करा, एकाचं नाव घेताना अनेकांचे नाव राहायचे आज भीती आनंद भाऊ, खूप भीती. मी मगाशी काही गावांची नावं सांगत होतो, काही कार्यकर्ते नावं सांगत होतो, पण प्रत्येक गाव आणि प्रत्येक गावचा किल्ला हा या वेळेला फक्त छत्रपतीच्या शिवरायांच्या स्वाभिमानासाठी लढला आणि तो जिंकला. आपल्या सर्वांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय मंदा मंदाकिनीताई दांगड इथं उपस्थित आहे, गावच्या प्रथम नागरिक सरपंच ताई, उपसरपंच मयूरजी पवार आणि सर्व सन्माननीय पिंपळवंडीकर, सर्व सदस्य सदस्या भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खर तर हा विजयाचा क्षण मागच्या पर्वानंतर हा फार दैदिप्यमान विजय आपल्या सर्वांना साकारता आला. सगळे पुढारी म्हटले की शरद सोनवणे संपले, पिंपळवंडीची आमदारकी पुन्हा उभी राहणार नाही. मी बाळासाहेब दांगट साहेबांना एक वर्षापूर्वी बोललो होतो, जर भगव्याच्या रूपाने जर तुम्हाला तिकीट मिळाली तर तुमच्या समोर हा शरद सोनवणे कधीही निवडणूक लढणार नाही. काही लोक अर्थाचा अनर्थ करतात. मी शब्दाचा पक्का आहे, मी या मळगंगेचा सुपुत्र आहे, मी शिवरायांचा छावा आहे. एकदा शब्द दिला तो दिला, त्याच्यातून मागे कधी आयुष्यात येत नाही. आणि बाळासाहेबांना जसं बोललो तसं शरद राऊतला सुद्धा बोललो. सूरज साक्षीला आहे की जर अध्यक्षांना जर तिकीट राष्ट्रवादीतून आली, अध्यक्षांना जर तिकीट आली, खूप वर्ष लढतायत ते ह्या मातीतून, ह्या गावातून, खूप लोकांसाठी त्यांनी आयुष्य खर्च केलेलं आहे. आणि जर अध्यक्षांना जर तिकीट आलीच आणि अख्खं गाव जर संभाजी अण्णा तुमच्या ज्येष्ठ मंडळी फकीरच्या माझ्याकडे आलीच दादाभाऊ सारखी, तर मी निरंतर होऊन जाईल. मी संतोष गोटले गोष्ट वारंवार बोलली. आणि संतोष, जर का महाविकास आघाडीची जर तिकडे शरदराव लेंडे साहेबांना आले तर पुन्हा एकदा पाच वर्ष गाव म्हणून आपल्याला आयुष्यभर थांबावं लागेल. शरदरावांच्या पायरीला मी पाय लावणार नाही, हा शब्द मात्र माझा होता, हे तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, अध्यक्षांची काही मजबुरी असेल ते आले नाही, नाही येऊ द्या, नाही येऊ द्या. पहिले नेते होते, आजही नेते आणि उद्या सुद्धा या गावचे ते नेते राहतील, हे सुद्धा मी आपल्या सर्वांना सांगतो. काय काय तरुण कार्यकर्ते आहेत, बरोबर आहे, ते संघर्षातून आले. आमचा अभिजित बोलला काही चुकीचं नाही, आमचा विलास दादा बोलला ते काही चुकीचं नाही, पण शेवटी गाव ही आपली ताकद आहे. आपल्याला गावाला डिके पुढे घेऊन जायचंय. ठीक आहे, आता इतक्या वर्षाचा संघर्ष त्यांनी केला, संधी पाहत होते, मिळत होते, नाही मिळाली. एकदम क्रॉस जाऊन माझं नेतृत्व स्वीकारणं त्यांना कदाचित शक्य झालं नसेल.
पण मला एक गोष्टी खंत जरूर आहे, गाव म्हणून सर्वांनी माझ्या उमेदवाराच्या वेळेला एकत्र यायला पाहिजे होतं. सहकार्य नका करू, तुम्हाला अडचणी आहे, पण गावच्या व्यासपीठावर यायला पाहिजे होतं. मला खंत आहे, सर्वांनी यायला पाहिजे होते. महादेव शेट्टी यायला पाहिजे होते, रघुनाथ शेट्टी यायला पाहिजे होते, बाळासाहेब काकडे यायला पाहिजे होते. का नाही आले? काय चुकलं माझं? काय कमी केलं या गावाला मी माझ्या आयुष्यामध्ये? कधी कोणाचा अपमान केला? कधी कोणाला त्रास दिला? या गावामध्ये कोणाला त्रास दिला मला एका माणसाने सांगावं. संगीताताई वाघ, सांगा मला कोणाला त्रास दिला मी माझ्या आयुष्यामध्ये? तुम्ही कसे वागले आमच्यावर? आम्ही कधी वागलो का तुमच्याशी वाईट? परंतु गावाची मर्यादा आणि गावापेक्षा कोणी मोठा असू शकत कोणच नाही असणार. गावापेक्षा कधीच कोण मोठं नाही. मी पण नाही, मी पण शून्य आहे या गावापुढे. किरकोळ आहे, पाला पाचोळा आहे शरद या गावापुढे. माझ्या पिंपळवंडीचा गाजावाजा कालय होता, आजही आणि आयुष्यामध्ये ठेवायची जबाबदारी आमच्या सर्वांची. गावापेक्षा कोणी मोठा असू शकत नाही. मला असं वाटत होतं की आज विजय झाला तर आज तरी सगळी मंडळी येतील, पण नाही आले. पण गावाने मला काही कमी नाही केलं. मी तुमच्या ऋणात आहे आयुष्यभर. फाटक्या कार्यकर्त्यांनी यावं आणि माझ्या कानाला हात लावा आणि सांगावं की दादा माझं हे काम करावं. जर तुमचं काम नाही केलं तर भीमाजी शेठ सोनवणेची अवलाद सांगणार नाही. सर्वसामान्यांचा चेहरा, सर्वसामान्यांचा चेहरा शरद सोनवणे होता आहे आणि राहणार, होता आहे आणि राहणार. तुमचा चेहरा आहे हा, तुमचा सन्मान आहे, तुमचा स्वाभिमान आहे. मध्यस्थीची गरज कधी नव्हती, लागलीच नाही आजपर्यंत. आमचा संतोष भावनेकून बोलला, आपले पाय जमिनीवर पाहिजे कार्यकर्ते जमिनीवरच आहे. गेले दोन हजार नऊ ची पहिली तिकीट शरद सोनवणेला आली आणि ती गेली, पाय जमिनीवरच होते. चौदाला आमदार झालो. महाराष्ट्राचा सगळ्यात जास्त विकासाचं काम या तालुक्याने पाहिलं, पण तरी उठलो नाही, मातलो नाही. मिळवली मिळवली समाजाने आपल्या भोवती कोण आहे नशीबवान. आता तर अजून दोन तीन वाढल्या. संघर्ष योद्धा अजून एक नवीन ऍड झालं, केलं ना संघर्ष. या मळगंगेच्या साक्षीने चप्पल सोडली, घातली नाही, पायाला चटके होते, खडे होते. आमच्या मुली रडायच्या, माझी बायको रात्रभर रडायची, पण रडणं मागं ठेवलं, पण मात्र तुमच्या खांद्याला खांदा लावून हा शिवरायांचा सुपुत्र लढला सुद्धा आणि जिंकला सुद्धा आपल्या सर्वांच्या साठी. काही लोक म्हणतात हे ढोंग आहे, चेष्टा आहे. ज्या लोकांनी आयुष्यभर खूप श्रीमंती पाहिली ना त्यांना नाही कळणार गरिबी कशाला म्हणतात, त्यांना नाही कळणार वेदना कशाला म्हणतात. माझ्या वडिलांच्या वडिलांना पॅरालिसिस झाला, आमच्या भानुदास वाघ याने माझ्या वडिलांचे एक महिना मॉलिश केली. त्याला जवळजवळ चार वर्ष झाली मी भानुदासला अजून त्या कमाईचा, त्याच्या कष्टाचा अजून एक रुपया देऊ शकलो नाही, पण माझ्या मनामध्ये सल राहिली. कोणाची? माझ्या भानुदासने काम केलं. अशी अशी माणसं माझ्या आयुष्यात, मी त्याचा कष्टाचा पैसा देणार, पण त्या बिचाराने आजपर्यंत शरद सोनवणेच्या तोंडाकडे बघून कधी एक रुपयाला सुद्धा मागायला आला नाही. माझ्या वडिलांची सेवा भानुदास वाघने केली, मी तुम्हाला सांगतो. हा मी इथे ह्या भावना असतात आमच्या. मी प्रत्येक माणसाला कॅल्क्युलेट करतो. तुम्हाला असं वाटतं आमची नजर फिरत नाही प्रत्येक माणसावर, प्रत्येकाचे उपकार मी लक्षात ठेवतो. हा जो आहे ना पंकज, पंकजने एक रुपया कधी मागितला नाही. लाखो रुपये खिशात घालवले, कदाचित कर्जबाजार झाला असेल या इलेक्शनला, पण अख्खा बेल्लाचा गट कोणी सांभाळला असेल तर त्या पंकज कंसने सांभाळला. दुसरा तो एक दुसरा वाघ बसलाय माझा, त्याचं नाव आहे सुदर्शन शिंदे. म्हणत दादा तुम्ही नका अंगावर घेऊ इलेक्शन, कोट्यांनी पैसे चालले, गणपती मंडळाला लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख रुपये. अहो काही इलेक्शनची पद्धत झाली? आपण तुम्ही आयुष्य काढलं राजकारण, हे पद्धत झाल्या? या कोणत्या पद्धती, कोणत्या निवडणुका घेऊन चालल्या तुम्ही आमच्या छत्रपती शिवरायांच्या? अहो यांच्या गावात आपले बोत नाही, अहो आपल्या पिंपळला किती कमीपणा या लोकांनी दिलाय. तुम्ही ज्यांच्या छात्याकडून नावं घेता ना, त्यांच्या गावात किंमत नाही, आपल्या गावाला किंमत नाही. त्यांच्या गावात बूथ लावायला माणूस नाही उमेदवारांच्या, सुरेश भाऊ. आणि त्यांच्या गावामध्ये आपल्याला नगण्य मत आहे, म्हणजे नाव ठेवण्यासारखे मत. एवढ्या मोठ्या गावचा मी उमेदवार पंधरा वर्ष लढतोय, दहा मत, वीस मत, आणि आपलं हे जोरात छाती काढून तुम्ही उभे राहता गावात. आणि कुणाच्या दशकीला जायचं नाही, कुणाच्या जळीत जायला तिथं जायचं नाही, जिथं प्रश्न जिथं मैत झाले तिथं जायचं नाही, अभिजित गोरगरिबाचे डोळे पुसायचे नाही, कुणाच्या बांधावर जायचं नाही, आणि नुसतं जवळ बोलवायचं, शरददादाचं आहे आजपासून नाही करायचं. हे दोन लाख कोणत्या पद्धतीच्या निवडणुका या? पण तुम्हाला मी सांगू, माझ्या कार्यकर्त्यांनी वडेपाव खाले हो, पण शरद सोनवणेला आमदार केले माझ्या जनतेने. छोटे पवार, एक छोटे पवार, आणि त्याच्यातून ही सीट तू काढली, तुझ्या कार्यकर्त्यांनी काढली, छत्रपती शिवरायांची सीट काढली. साहेबांनी सन्मान केला तुमचा, या मातीचा, या शिवभूमीचा. मी हेलिकॉप्टर मध्ये बसलो, पण मी जसा रडत होतो. पाच दिवस मला फाईव्ह स्टार हॉटेलला ठेवलं. सगळे लोक मला बघायचे का पायामध्ये चप्पल नाही माझ्या. सगळे मला म्हणजे हे काय प्रकार आहे?